नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. पोटाचा घेर वाढत चाललाय, तुम्ही कितीही डाएट केलं, एक्सरसाइज केलं तरी कमी होत नाहीये. मग यासोबत एक छोटासा घरगुती उपाय सांगते, अतिशय सोपा आहे. रोज सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी तुम्हाला एक ग्लास पाणी उकळायचं आहे. उकळी आल्यानंतर एक चमचा, आपला पोह्याचा जो चमचा असतो तेवढं जिरं घालायचं आणि रंग बदलल्यानंतर साधारण तीन ते चार मिनटं उकळायचं. रंग बदलल्यानंतर पाणी गाळून घ्यायचं आणि ते कोमट असताना प्यायचं. आता याने फायदे काय होतात, तर जिरं आपण फोडणीमध्ये रोज वापरतोच, पण जिऱ्याचं पाणी रिकाम्या पोटी प्यायल्यामुळे जिऱ्यामधले जे काही अँटी ऑक्सिडंट तत्व असतात, जे काही फायबर्स असतात, विटॅमिन्स असतात, हे आपलं पचन चांगलं व्हायला मदत करतात. आपण जे पण काही पदार्थ खातो हे चरबीमध्ये त्याचं रूपांतर होत नाही आणि ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, पोट फुगणं यासारख्या सगळ्या तक्रारी कमी होऊन जातील. पोट साफ व्हायला मदत होईल आणि परिणामी पोटाचा घेर लवकर कमी होईल. धन्यवाद.